चौकामध्ये जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडलाय. काय बोलाल?
आज आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रियाताई गवळी यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन कात्रप येथे आम्ही संपन्न केलेलं आहे आणि या उमेदवार आम्ही ज्या दिलेल्या आहेत, अतिशय प्रचंड असा त्यांचा पाठीशी अनुभव आहे. दोन वेळा त्या नगरसेविका होत्या. त्यांनी केलेला कारभार पारदर्शक आहे. त्यांच्यावर कुठलेही भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत. स्वच्छ काम करणाऱ्या महिला आणि चांगला महिला उमेदवार म्हणून आम्ही त्यांना दिलेला आहे. लोकांची त्याला नक्कीच सहानुभूती मिळेल. जे दोन पक्षाचे उमेदवार उभे आहेत त्यांच्या आपसात भांडणं सुरू आहेत. लोकांना हे नको आहे. लोकांना आता हे तू तू मैं मैं खूप झालेलं आहे. त्यांना विकास करणारी लोक पाहिजेत ना, भ्रष्टाचार करणारी लोक नको आहेत. म्हणून आमचा उमेदवार हा अतिशय याच्यामध्ये चांगला उमेदवार आहे आणि याला लोक नक्कीच निवडून देतील अशी आशा आहे.
दादा, काल आपण बघितलं असेल की राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून पैसे वाटप करताना ते रंगेहात पकडले गेलं. तुम्हाला आम्ही मागे पण विचारलं होतं की पैशांची निवडणूक मानली जाते आहे. काय वाटतं, एवढा पैसा जर मतदारांना भेटतोय विपक्षांकडनं तर काय वाटतंय?
नक्की. बघा कसं आहे, ही निवडणूक कशासाठी असते? लोकांची कामं करण्यासाठी लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा असतो. पण इथे निवडणूक कशासाठी लढतायत? एवढे करोडो रुपये टाकतायत लोक, भांडवल टाकून धंदा सुरू करतायत. हा धंदा सुरू करतायत. आम्ही धंदा करायला इथे उतरलेलो नाही, आम्ही लोकांची कामं करण्यासाठी उतरलोय. म्हणून आम्हाला पैसे टाकायची गरज नाही. हे आमाप पैसा टाकून तुमच्याच खिशातनं पैसे काढणार आहेत. लोकांना मी त्याचीच जाणीव करून देतो. जर यांना करोडो रुपये टाकायला लागत असतील तर ही तुमची सेवा फुकटमध्ये करणार आहेत का? आपल्याच टॅक्समधले पैसे हे खाणार आणि आपल्यालाच ते परतफेड करतायत आणि उपकार करतायत अशी भाषा करतायत आणि उपकाराच्या ओझ्याखाली बदलापूरकरांना दाबून ठेवलं या दोन्ही पक्षांनी. त्यामुळे महाविकास आघाडी हा उत्तम पर्याय आहे आणि स्वच्छ प्रतिमा असलेल्या गवळीताई यांना भरघोस मतांनी लोक निवडून देतील. लोकांना सगळं कळतंय. लोक आता सुशिक्षित आहेत, सगळं लोक जाणतात.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार प्रियाताई गवळी आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय बोलाल आज बदलापूरकरांना?
आता पक्षाने संधी दिलेली आहे, त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन. त्यांना जे पक्षाला जे अपेक्षित आहे, त्यांनी सांगितलं होतं, आपण स्मार्ट सिटीच्या खूप वल्गना ऐकलेले आहेत. आम्हाला स्मार्ट सिटी नाही बनवायची, आम्हाला मॉडेल सिटी बनवायची. मॉडेल सिटी दुसऱ्या राज्यांनी, दुसऱ्या दुसऱ्या विविध ठिकाणी ज्या काही आता निवडणुका होतील, त्यांना वाटलं पाहिजे की खरंच बदलापूर खूप छान आहे. तर असं आपलं मॉडेल तयार झालं पाहिजे, ह्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन.
दादा, थोडक्यात काय बोलाल आज?
कुठल्या बाबतीत?
जनसंपर्क कार्यालय, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन.
आमच्या सहकारी श्रीमती प्रियाताई गवळी ह्या सक्षम आहेत आणि गेले 2 दशके त्यांनी नगरसेवक पदाचा आणि उपनगरसेवक पदाचा भार स्वीकारला. तसेच आमचे कालिदास त्यावेळेस आम्ही त्या बॉडीत होतो. स्वच्छ प्रतिमा, चांगले आणि आमचा उमेदवार अब्जाधीश कोट्याधीश नाही, पण प्रामाणिक आणि इमानदार आहे. आपल्या या शहराला बऱ्याचशा समस्या संभ्रमात पाडतात. लाईट नाही, पाणी नाही, इतक्या वर्षी या लोकांनी हे केलं, त्यांनी काय त्यासाठी प्रकाश पाडलेलं काहीच नाही. आणि कोळगाव बदलापूर नगरपालिकेचा टर्नओव्हर 500 करोड आहे, ते कुरण टाकण्यासाठी सर्वांची धावपळ चाललेली. त्यासाठी काही जे आमच्या विरुद्ध जे आहेत ते लढतात, ते कोट्याधीश आहेत. आमचा उमेदवार तसा नाही, पण प्रामाणिकपणे या उमेदवाराला मत देऊन त्यांना विजय करा असे आम्ही सर्व मतदारांना आवाहन करतो.
त्यांना काय बोलाल, यंदाची निवडणूक पैशाची निवडणूक आहे मानली जाते आहे आणि काल हे स्पष्ट देखील झालं, या संदर्भात आपला प्रचार कसा सुरू आहे, काय बोलाल?
धनशक्तीच्या विरुद्ध कार्यशक्ती. प्रश्न असा आहे की आज आपण पाहतोय, आज 20 वर्षे ते सत्तेमध्ये आहेत. बदलापूरचे खूप प्रश्न तसेच प्रलंबित राहिलेले आहेत. त्यांनी गटारं बनवले, रस्ते बनवले, त्यात त्यांनी पैसे घालले, पण जे नागरिकांना जे पाहिजे, लाईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, वाहतूकच्या ट्रॅफिकचा प्रश्न आहे, हे प्रश्न सोडवण्यासाठी अजिबात त्यांनी लक्ष दिलेलं नाही. अजून ओव्हरब्रिजचं एकच झालेलं आहे, अजून तो दुसरा करतात करतात म्हणून ते सांगतात, पण तो अजूनपर्यंत त्यांनी काही केलेलं नाहीये. म्हणजे ज्या 20 वर्ष जर तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि जर तुम्हाला हे करतात, तुम्ही अपयशी ठरलेले आहेत. आणि आमच्या ज्या उपनगराध्यक्ष आहेत त्यावेळेला मी सुद्धा नगरसेवक होतो, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांना प्रमोशन द्यावं सर्व नागरिकांनी, त्यांना नगराध्यक्ष बनावं अशी मी विनंती करतो.
दादा, काय बोलायला, आज प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे?
आमचा महाविकास आघाडीचा जो प्रचार आहे खूप शहरामध्ये जोरात चालू आहे. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकल्याचं आम्हाला हे चित्र दिसतंय. आणि आम्ही जे उमेदवार महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाला दिलेले आहेत प्रियाताई गवळी म्हणून, आज त्यांचा जो दांडगा अनुभव आहे, हे पूर्वीच्या काळात त्यांनी उपनगराध्यक्ष पद भूषवलेले आहे, 2 वेळा नगरसेवक पद भूषवलेले आहे. त्यांना आम्ही ह्या राजकारणात ते आमच्या खूप पहिल्यापासून आहेत, पण कमीत कमी मी तरी त्यांना 25 वर्षापासून ओळखतो, कारण मी बी या शहरात 25 वर्षापासून कार्यरत आहे. आणि महाविकास आघाडीचा विजय हा नक्कीच आहे. यावेळेस विरोधकांची म्हणजे हार ही नक्की होणार आहे, बस एवढंच आहे.
नमस्कार. महाविकास आघाडीच्या माध्यमातून यंदाच्या वेळेस ही जी निवडणूक लढवली जाते आहे, आपण देखील अनेक उमेदवार जे आहेत, 2 ते 3 उमेदवार जे आहेत रिंगणात उतरलेले आहेत, काय बोलाल, प्रचार कसा सुरू आहे?
सगळ्यात पहिले बघा, ज्या प्रियाताई गवळी आहेत या महाविकास आघाडीतर्फे उभ्या केलेल्या आहेत आणि त्यांना पूर्वीचा पण अनुभव आहे आणि त्या ग्राउंड लेवलपासून काम करतायत. त्याच्यामुळे सामान्य महिलांचे आणि जनतेचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते त्यांना इतरांपेक्षा माहिती आहेत. जे धनाढ्य लोक आहेत ते फक्त पैसा टाकून निवडून येतील, पण त्यांना प्रॅक्टिकली जो सामान्य लोकांच्या ज्या व्यथा आहेत त्यांची माहिती त्यांना नाही आहे. आणि म्हणून मी फक्त सर्वांना विनंती करीन, महाविकास आघाडीतल्या सर्व घटक पक्षांना विनंती करीन का ज्या जनमानसातून वावरलेलं आहेत आणि त्यांना अनुभव पण आहे नगराध्यक्ष पदाचा, अशा व्यक्तीलाच तुम्ही मतदान करा. धन्यवाद.
आघाडीतर्फे निवडणुकीचा प्रचार अतिशय शांततेने आणि लोकांना प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन होत आहे. आम्हाला खात्री आहे, आमच्या शहराच्या नगराध्यक्ष म्हणून प्रिया गवळी हेच नाव या जनमानसातील शहरातील लोकांनी निश्चित केलेलं आहे. ह्या लोकांचा जो सध्या निवडणुकीमध्ये जो तमाशा चाललाय, सबसे बडा रुपया, मारा माऱ्या, लाथा माऱ्या, हे लोक बघतायत, टीव्हीवर बघतायत, प्रत्यक्षात बघतायत. याचा अनुभव घेता गेले 25 वर्षामध्ये कुळगाव बदलापूरचं अक्षरशः रानवट करून टाकलेलं आहे. आज बदलापूर गाव जर बघितलं ना, तर त्या बदलापूर गावामध्ये हे 100 वर्षापूर्वीचं बदलापूर गाव आणि आताचं बदलापूर गाव अशी परिस्थिती आहे. याच्यात ते काही बदल करू शकले नाही तर भविष्यात ते काय करू शकतील असा लोकांना विश्वास आहे. म्हणून आघाडीशिवाय पर्याय नाही, काँग्रेसशिवाय पर्याय नाही. काँग्रेस हा एकमेव विचार लोकांच्या पाठीशी आहे, हीच आमची शक्ती आहे. धन्यवाद.
थोडक्यात काय बोलाल, आज प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडतो आहे, प्रचार कसा सुरू आहे?
एक कविता है, एक लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. आज बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने एक प्रचंड मोठं वादळ उभं राहतंय आणि किशोर पाटील यांनी जे वादळ उभं करण्याचा जो प्रयत्न केला, एवढ्या पडझडीनंतर सुद्धा आज ते इथं ठामपणे या सगळ्या वादळाला तोंड देत उभे आहेत. आणि नक्कीच मला वाटतं प्रियाताई गवळी निवडून येणारच आहेत, कारण प्रत्येक ठिकाणून त्यांना प्रचंड सगळे उमेदवार त्यांचा घरोघर जाऊन प्रचार करीत आहेत आणि त्या निवडून येतीलच, या त्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय भीम.